4 लाख टन गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण करून जास्तीत जास्त दर देणार: ओमराजे बोत्रे पाटील. फराळे येथे ओंकार शुगरचा गळीत हंगाम शुभारंभ. राधानगरी तालुक्यातील फराळे इथल्या ओंकार शुगर अँड डिस्टलरी पॉवर साखर कारखान्याचा दुसरा गळीत हंगाम बॉयलर अग्निप्रदीपन आणि मोळी पूजन सोहळा संचालक ओमराजे बाबूराव बोत्रे पाटील, प्रशांत दादासाहेब बोत्रे पाटील, जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. यावेळी मोळी पूजन सोहळा 11 शेतकरी महिलांच्या हस्ते करण्यात आला.
यावेळी संचालक ओमराजे बाबुराव बोत्रे पाटील यांनी गाळपास येणाऱ्या शेतकऱ्यांच्या ऊसाला इतर साखर कारखान्यांप्रमाणेच उच्चांकी दर देऊन शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार असल्याचं सांगितलं. तर या परिसरातील शेतकऱ्यांनी अधिकाधिक गाळपासाठी ऊस पाठवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील यांनी साखर उद्योगातील महाराष्ट्रातील सक्षम नाव म्हणजे कारखान्याचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी राज्यातील 9 साखर कारखाने यशस्वी चालवले आहेत. केवळ साखर उत्पादन एवढंच न करता बाय प्रोडक्टच्या माध्यमातून ऊस उत्पादन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर देऊन त्यांना सक्षम करण्याचं काम त्यांनी केलंय. यावेळी शेती अधिकारी समीर भरकट, ज्ञानदेव पाटील, शशिकांत कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात संचालक ओमराजे बाबुराव बोत्रे पाटील, प्रशांत बोत्रे पाटील, जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील, अभियंता विनायक पाटील, chief chemist Rajendra Patil, chief accountant Sharad Patil, Rahul Yadav, Rohit Jadhav, Panori sarpanch Tukaram Parit, Farale sarpanch Vaishali Davar, Rahul Yadav, Rohit Jadhav यांच्यासह कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.